नमस्कार मित्रांनो, मंत्री छगन भुजबळांच्या नाशिकमधील घर आणि कार्यालयाबाहेर पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. मराठा आरक्षणाच्या जी आर बाबतच्या भूमिकेनंतर प्रशासन अलर्ट झालं आहे. एवढंच नाही तर छगन भुजबळांच्या केसाला जर धक्का लागला तर ओबीसी आणि मराठा आमने सामने येतील, राज्याचं आणि अर्थव्यवस्थेचं नुकसान होईल. त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण होणार नाही याची राज्य सरकारने खबरदारी घ्यावी, असे मत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केले आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्रात एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान एखाद्या मुद्द्यावर जनता आपल्या मागे आली म्हणून डोक्यात हवा जाता कामा नये. मुख्यमंत्री कोणत्याही पक्षाचा असो, अशा प्रकारचं वक्तव्य टाळलं पाहिजे, असे वडेट्टीवार म्हणाले. एवढंच नाही तर मनोज जरांगे यांना असं सुचवायचं आहे की एकनाथ शिंदे यांच्यामुळे हे आंदोलन झालं, शिंदेचा या आंदोलनाला पाठबळ आहे, असं त्यांना काही म्हणायचं आहे का, असा सवालही वडेट्टीवार यांनी केला. राष्ट्रीय ओबीसी महासंघाने महाराष्ट्र जी आर मुळे नुकसान होणार नाही असं म्हणत त्यांचं स्वागत केलं आहे. काही संघटनांनी सरकारचे काही नियम स्वीकारले आहेत, त्यामुळे त्या संघटना जी आरचं स्वागत करत आहेत. ही सर्व प्रक्रिया ओबीसींच्याच वाट्यातून आरक्षण देण्याची आहे. तुम्ही हा दुर्दैवी निर्णय घेतलाच असेल तर आरक्षणाची मर्यादा वाढवा, असे वडेट्टीवार म्हणाले. एवढंच नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर देखील विजय वडेट्टीवार यांनी टीका केली आहे. मोदींनी आतापर्यंत देशाला विकून खाल्ल्याची टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. मात्र छगन भुजबळांच्या केसाला जर धक्का लागला तर ओबीसी आणि मराठा आमने सामने येतील, असं विजय वडेट्टीवार म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.